हाय फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? मला खात्री की तुम्ही सर्व ठीक असाल. तर गाईज, सर्वात पहिल्यांदा मानाचा जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तर प्लीज गाईज, झालं का सर्वांचं जेवण वगैरे? तर गाईज, आज माझं पार्सल आलं आहे, सो त्याच्यामुळे मी एक म्हणलं तुमच्या संग शेअर करावं की कसं आलं आहे ते. आणि गाईज, प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा की माझं पार्सल कसं वाटलं तुम्हाला आणि माझे व्हिडिओ पण तुम्हाला कसे वाटते ते नक्की सांगत जा. कोण कोण नवीन असाल त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका सर्वांनी. तर आता आपण पार्सल उघडून पाहूया कसं वाटतंय ते. ओके, हे पहा, मी थोडंसं उघडलंय, म्हणजे उघडणारच होते पण मला असं मनात आले की तुमच्या संग शेअर करावं. तर आता आपण बघूया कसं आले. सो गाईज, हे पाहू शकता, पॅकिंग तर खूप छान आहे, पण पाहूया आपण आतमध्ये कसं आहे. हे पहा, पहा, हे अशी पॅकिंग आहे. कसं आले बघूया आपण आता. चांगलं आलंच तर पैसे वेस्ट नाही गेले पाहिजे गाईज. हो हा घ्या. Wow, very nice. हे पाहू शकता गाईज, किती सुंदर अशा लिक्विड लिपस्टिक आल्यात, खूप छान आहेत. हे पहा, कलर्स खूप छान आहेत, खूप कलर्स मस्त मस्त, रेड आहे, मरून आहे, खूप छान आहेत. आता याला आपण ओपन करूया. पहा किती सुंदर आले, माझं तर मन खुश झालं खरंच, लय भारी आहे. हे पहा, तुम्हाला दिसतंय ना नीट रंग, लिपस्टिकांचे रंग खूप छान आहेत. आता यूज करून पाहायला पाहिजे ते कसे आहेत, पण आता मी तुम्हाला हँडवरच दाखवते. हे पाहू शकता तुम्ही, पैसे वेस्ट नाही गेले माझे. हे पहा, आणि मेन म्हणजे स्मॉल साईज आहे, एकदम क्यूट आहे. हे पहा गाईज, तुम्हाला दाखवते एक काढून, केवढीशी, खूप छोटीशी, मस्त. हे पहा, खूप छान आहे, खूप क्यूट आहे. तुम्हाला कसे वाटतात? आता आपण बघू हँडवर पाहू कसे वाटतात ते. Wow, it's very nice. हे पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे. एक लावून दाखवतो तुम्हाला मी.
मला जास्त डार्क नाही आवडत गाईज चारा. Okay, it's very nice guys, खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला कशी वाटली? माझ्याच कॅमेऱ्यात लांबून नाही नीट दिसत, त्याच्यामुळे मी तुम्हाला जवळून दाखवते. मी आखे शेड तुम्हाला दाखवते कसे आहेत ते गाईज, खूप छान आहे. पिलू याला बोलव ना बाळा, बोलव ना बाय. हे पहा, हा खूप छान रंग आहे, रेड कलर आहे, खूप छान आहे. तुमच्या संग एक एक शेअर करते. आणि मला मेन म्हणजे याची साईजच खूप आवडली आहे, खूप क्यूट दिसतात ते छोटे छोटेसे. हे पाहू शकता, वाव. रेड नाही हा मरून कलर. हे पहा, हे माझ्या याच्यामध्ये रेड दिसतंय पण हे मरून कलर आहे, खूप छान आहे, व्हेरी नाईस. मी तुम्हाला सगळे कलर दाखवते. हे पहा, हा रेड कलर आहे, तुम्हाला सर्व दाखवते गाईस. हे पाहू शकता, खूप छान आहे, खूप छान. तुम्ही घेऊ शकता नक्कीच. लिक्विड लिपस्टिक बोलले ना की ह्या सर्व लिपस्टिक पेन. आणि आता दिवाळीच्या आहे ना ऑफर चालू झालेत. कसं आहे, 316 रुपयाच्या होत्या एवढ्या सगळ्या, पण मला आहे ना 244 रुपयातच भेटलेत, माझं नशीब. <laughs> आणि खरंच खूप भारी आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या चॉकलेटी कलर आहे. एक मिनिट हा, हे पहा, वाव, I love it, खरंच खूप छान आहे. तुम्हाला कशा वाटल्या? आता किती चार दाखवलेत, अख्खा कॉम्बो आलाय, एवढं छान. हे पहा, ब्राऊन कलर आहे, म्हणजे मला एक लावून एवढं मस्त वाटतंय ना, म्हणजे असं खूप चिपकल्यावानी नाही वाटत, एकदम एकदम भारी. हे बघ, हे पहा, ब्राऊन कलर छान आहे ना. सो गाईज प्लीज व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हा पहा, दिसतोय का? सर्व कलर दाखवते गाईज तुम्हाला. व्हिडिओ लय मोठा नाही व्हावा म्हणून शॉर्टकटमध्ये दाखवते. खूप छान कलर आहे, सर्व खूप छान कलर आहे, तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि आता दिवाळीची आणि खूप ऑफर चालू आहे, त्याच्यामुळं नक्की घ्या सर्वांनी. मी तुम्हाला नक्कीच सर्व दाखवते. हे बघा, हा पिंक आहे थोडा, नाईस, खूप छान आहेत गाईज, तुम्ही नक्की घ्या बरं का. मी तुम्हाला खरं सांगते, खूप छान आहेत, त्याच्यामुळे नक्की घ्या. हा पर्पल कलर हे पहा, वाव, राणी कलर आहे तसा हा, पण खूप छान कलर आहे. आणि प्लीज ह्या ब्लॉगमध्ये जर काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा, समजून घ्या सर्वांनी, समजून घ्या सर्वांनी. कसं पहिल्यांदाच मी असा बोलण्याचा व्हिडिओ काढते आणि माझे शेअर करते तुमच्या संग, त्याच्यामुळं तुम्हाला लिपस्टिक आवडल्या असेल नक्की सांगत जा कमेंटमध्ये मला. हे पहा, डार्क पर्पल या दिसतोय का? डार्क पर्पल आहे हा जरा, हा पण ब्राउनिश थोडा थोडा. हे पहा, आता मी सर्व कलर तुम्हाला दाखवले आहेत. सो प्लीज मला कमेंट करून सांगा की कसे आहेत, माझे पैसे वेस्ट तर नाही ना गेले. मेन म्हणजे मला खूप आवडलेत, यांची साईज खूप आवडली, कलर खूप छान आहेत, क्वालिटी पण खूप छान. पिल्लू काय झालं बाळा, तू वैताग देऊ नको त्याला, त्याचा मोठा भाऊ लई त्रास देतोय. पहा किती क्यूट आहे, किती छान कलर आहेत, हे पाहू शकता. तुम्हाला कसे वाटले सर्व लिपस्टिकचे शेड? मला तो खूप आवडले, एकदम भारी, एकदम भारी, खरंच लय भारी. सो गाईज सर्वांनी घेऊ शकता, मीशोवरून मागवलेत मी. सो गाईज आता मी हा ब्लॉग इथंच थांबवते. कोणाला कोणाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा. तर सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, बाय बाय.